नमस्कार, माझं नाव माऊली गोविंदराव जाधव, गाव सातेफळ, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथील सेंद्रिय शेतकरी आहे. एकत्र कुटुंब सेंद्रिय शेती असं माझ्या शेतीचं नाव आहे. जॉईंट फॅमिली ऑर्गॅनिक फार्म्स या फार्मवरती आम्ही अ, या ठिकाणी beejotsav Vanamati Nagpur इथे आलेलो आहोत. आणि जे आमच्या शेतामध्ये अ, देशी बियाणं आहेत त्यापैकीचे जे विक्रीसाठी आणू शकता आले तेवढे आणले आणि बाकीचे जे बियाणं आहेत तर ते आम्ही स्वतः अ, शेतीमध्ये सेवन करतो त्याचं. तर आपण पाहू शकता याच्यामध्ये ही जी आहे तर ही अ, गावरान मोहरी आहे, काळी मोहरी. त्याचबरोबर हा गहू आहे, ही दगडी ज्वारी आहे. त्याचबरोबर हा हुरडा ज्वारी आहे, ह्याला मऊ म्हणतात आमच्याकडे. हा पांढरा वाटाणा आहे. त्याचबरोबर अजून एक काळा वाटाणा जो आहे तो हा आहे. आणि ही पिवळी ज्वारी आहे, त्याला पिवळा म्हणतात. हे शुगर पेशंटसाठी अ, खाण्यासाठी रिकमेंड केलं जातं. पुन्हा ही आमच्या इथली करडई आहे, तर ह्याला अ, दहा क्विंटल उतारा येतो. गावठी चिंच. त्याचबरोबर ही सेलम हळद आहे. तर सेलम हळद ही आमच्या शेतातली आहे, तर ही विक्रीसाठी नाही आहे, ही दाखवायसाठी आणली होती, कारण अजून प्रोडक्शन बाकी आहे. त्याचबरोबर ही लाल अंबाडी आहे. ते आमचे मित्र आहेत, त्यांचा हा अ, सेंद्रिय गुळ पावडर आहे. हे आपल्या शेतातलं वांग एक दाखवायला म्हणून सॅम्पल आणलेलं. त्या आपल्या शेतातला पांढरा हादगा. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पालकचं झाड. तर हे पालकचं झाड सिलेक्शन करून आपण तयार केलेलं आहे. तर ह्याची उंची पाहू शकता, साधारणतः सहा फूट आहे. आता हा सहा फुटाचा पालक, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती की इथं बीजोत्सवात येण्याची. तर हे तयार करण्यासाठी पाच वर्ष खर्च केले. आणि ह्याचं मार्क ऑफ आयडेंटिफिकेशन की हे अं, देशीच कशावरून, तर ह्याला जे काही लाल कलरचा ह्याचा बुंदा आहे तर त्याच्यावरून तुम्ही लक्षात अं, म्हणजे आणू शकता की हे देशी आहे. हे पस्तीस दिवसामध्ये ह्याचे चार ते पाच पानं तुम्हाला खाण्यासाठी तयार होऊ शकतात आणि एकशे दहा दिवसापर्यंत तुम्ही हे पालक खाऊ शकता. त्यानंतर तुम्ही ह्याला जसंच तसं ठेवलं की ते एवढ्या उंचीला वाढून बियाणं तयार होतं. धन्यवाद.
बरं, तुमचा नंबर?
ब्याऐंशी शून्य अठ्ठ्याऐंशी चाळीस अं, शून्य पंचवीस
इंग्लिशमध्ये पण सांगा.
eight two zero double eight four double zero two five.